अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मानधन वाढवा, किमान वेतनापर्यंत मानधन या लोकसभेच्या निवडणुकापूर्वी दिलेल्या दरमहा पेन्शनच्या आश्वासनाची पूर्तता करा, जानेवारीमध्ये झालेल्या 54 दिवसाचा संप काळातील पगार अदा करा, मदतनीसांना प्रमोशन तातडीने द्या आणि सेविकांच्या सुपरवायझरच्या रिक्त जागा तातडीने भरा अशा आदी मागण्या घेऊन स्थानिक मागण्यांच्या संदर्भात आज आयटक प्रणित अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं निदर्शनं मोर्चा माध्यमात जोरदार आंदोलन करण्यात आलं.
विभागीय पातळीवरील हे आंदोलन असल्यानं मराठवाड्यातील विविध जिल्ह्यांतील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी होत्या. जुबली पार्क येथील प्रादेशिक उपायुक्त कार्यालयावर अगोदर तीव्र निदर्शने करण्यात आली आणि प्रादेशिक उपायुक्त वर्षा देशमुख यांना पूर्वसूचना देऊनही त्या आज कार्यालयात उपस्थित नसल्यामुळं त्यांचा निषेध करण्यात आला. कौटुंबिक कारणास्तव कार्यालयात येऊ शकले नाही असं त्यांनी फोनवरून आयटकच्या नेत्यांना सांगितलं आहे. कार्यालयीन अधीक्षक तेलगोटे यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. ग्रामीण भागातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांप्रमाणे शहरी भागातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न असल्याचं यावेळी युनियनच्या वतीनं सांगण्यात आलं. प्रादेशिक उपायुक्त कार्यालयातील निदर्शने आटोपल्यानंतर भडकल गेटपासून दिल्ली गेट येथील विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत मोर्चा नेण्यात आला. तेथे विभागीय आयुक्त किंवा उपायुक्त न भेटल्यामुळं कर्मचाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. विभागीय आयुक्त, उपायुक्त हे दोघेही न्यायालयीन निवाडे टिपण्यात व्यत्यय संदर्भातील एका सुनावणीमध्ये व्यस्त असल्याचं, भेटू शकत नसल्याचं त्यांच्या PI मार्फत सांगण्यात आलंय. त्यानंतर कक्ष अधिकारी प्रशांत मस्के यांना निवेदन देखील देण्यात आलंय. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.